व्यवहार करणे हे या उपक्रमातून शिकलो.
वर्गाच्या भिंतीत आपण गणित शिकवतो, त्याचा व्यवहारात कसा उपयोग करायचा.
गोंदवले बुद्रुक येथील नूतन पूर्व प्राथमिक व माध्यमिक मराठी शाळेच्या प्रांगणात आज सकाळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या भाजी घ्या भाजी आरुळीनी परिसर दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांच्या या हाकेला प्रतिसाद देत गावातील नागरिकांनी खरेदीसाठी बाल बाजाराकडे धाव घेतली. शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे संचलित नूतन प्राथमिक मराठी शाळा गोंदवल्यात सुरू आहे. या शाळेनं आयोजित केलेल्या बाल बाजाराचं उद्घाटन पत्रकार फिरोज तांबोळी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका धनश्री पोळ, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माधवी जोशी, उपाध्यक्ष जयप्रकाश मडके तसेच ग्रामपंचायत सदस्य गुरुदत्त कुलकर्णी, संदीप फडतरे व ओंकार जाधव यांच्यासह शिक्षक, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. या बाल बाजारात विद्यार्थ्यांनी ताज्या भाज्या, फळे तसेच विविध घरगुती पदार्थ आकर्षक पद्धतीने विक्रीसाठी मांडले होते. प्रत्येक विद्यार्थ्याने विक्रेत्याची भूमिका बजावत आत्मविश्वासानं ग्राहकाशी संवाद साधला. पैसे मोजणे, सुट्टे देणे, दर ठरवणे अशा प्रत्यक्ष व्यवहारातून विद्यार्थ्यांनी आर्थिक साक्षरतेचा अनुभव घेतला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास, संवाद कौशल्य, श्रमाचं महत्व आणि उद्योजकतेची ओळख निर्माण करणं होता. पुस्तकाबाहेरील अनुभव मिळाल्यानं विद्यार्थ्यांचा सहभाग व उत्साह विशेष उल्लेखनीय ठरला. बाल बाजारासोबतच आयोजित करण्यात आलेल्या पाककृती स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या पाककलेचं उत्कृष्ट सादरीकरण केलं. या स्पर्धेत विहान भोसले यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तसेच अक्षर जाधव यांनी दुसरा व अर्णव घोरपडे यांनी तिसरा क्रमांक मिळवला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक वृंद, पालक व ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं. संतोष खाडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
बालानंद बाजारातून आम्ही वर्गात जे गणित शिकतो ते सुट्टे पैसे सुट्टे करणे, पैसे घेणे व व्यवहार करणे हे या उपक्रमात.
तर या उपक्रमाचा उद्देश म्हणजेच विद्यार्थ्यांना जे वर्गाच्या भिंतीत आपण गणित शिकवतो त्याचा व्यवहारात कसा उपयोग करायचा, आपण खरेदी कशी करायची, विक्री कशी करायची, मग खरेदी केल्यानंतर पैसे सुट्टे पैसे कसे माघारी द्यायचे, मग त्यासाठी लागणारी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, खरं परिमाणे शिकणे, परिमाण शिकण्यासाठी हा उपक्रम आहे.